आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कुरुंदवाड येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी चौऱ्याऐंशी नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी सोळा, नगरसेवक पदासाठी एकशे ब्याऐंशी अशी उच्चांकी नामनिर्देशन पत्रे दाखल झाली आहेत. अर्ज दाखल करण्याची मुदत संपल्यानंतर आता इच्छुकांनी प्रतिस्पर्धी उमेदवार माघार कशा पद्धतीने याकरिता जोडण्या लावण्यास प्रारंभ केला आहे. येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. आज शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी ब्याऐंशी नामनिर्देशन पत्रे दाखल करण्यात आली आहेत. आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी सोळा तर नगरसेवक पदासाठी एकशे ब्याऐंशी अशी उच्चांकी नामनिर्देशन पत्रे दाखल झाली आहेत. येथील नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत संपल्यानंतर आता इच्छुकांनी प्रतिस्पर्धी उमेदवार कशा पद्धतीने माघार घेईल याकरिता जोडण्या लावण्यास प्रारंभ केला आहे. अगदी कमकुवत उमेदवार आपल्यासमोर राहील याकरता विविध प्रलोभने दाखवून माघारीसाठी त्यांची तजवीज केली जात आहे. यासाठी कमी कालावधी असल्याने छाननीनंतर यासाठी वेगवान घडामोडी घडणार आहेत. येथील नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये टोकाची ईर्ष्या असल्याने कोणत्याही परिस्थितीत विजय संपादन करणे एवढेच ध्येय सध्या इच्छुकांच्या डोक्यामध्ये असून त्यासाठी व्यूहरचना करण्यामध्ये सर्वच इच्छुक गुंतले आहेत. अनेक प्रभागामध्ये तिरंगी किंवा चौरंगी सामना होईल इतके अर्ज दाखल केल्याने एकास एक लढत करण्यासाठी इच्छुक गुंतले आहेत. प्रतिस्पर्धी उमेदवार अधिक प्रमाणात झाले तर त्याचा फटका विजयाच्या समीप असणाऱ्याला बसणार हे गृहीत धरूनच हे त्यांनीच माघारीसाठीचे नियोजन लावल्याचे दिसून येत आहे. काही प्रभागांमध्ये अपक्षांचा भरणाही अधिक प्रमाणात झाला आहे. अन्य निवडणुकांमध्ये अपक्षांचा तसा प्रभाव फारसा पडत नाही. मात्र पालिकेच्या निवडणुकीत प्रभागात अपक्षांची स्वतःची मते असल्याने त्यांच्या मताचा चांगलाच दणका लढतीतील उमेदवाराला बसू शकतो. यामुळे त्यांना शांत बसवणे हेच आता इच्छुकांनी मिशन इच्छुकांचे मिशन झाले आहे. त्यासाठी या लोकांना विविध प्रकारची प्रलोभने, आश्वासने दाखवली जात आहेत. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
रामचंद्र केवरट्टी, वार्ड क्रमांक दोन, ना नागरिकांचा मागास प्रवर्गामधून इच्छुक उमेदवार. वार्डाच्या विकासासाठी मी उमेदवार म्हणून अ, सदैव तत्पर असणार आहे. निवडणुकीसाठी मी उभा आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.